नमस्कार मंडळी, निसर्गात आपल्यासाठी बऱ्याच उपयोगी वनस्पती आढळतात. काही वनस्पती एवढ्या गुणकारी असतात की त्यांच्या नियमित सेवनाने आपल्याला कोणतेही आजार होत नाहीत आणि जर काही त्रास आणि रोग असतील तर ते आजार कमी होऊन शरीर निरोगी राहायला मदत मिळते. या व्हिडिओमध्ये एका अशाच औषधाची माहिती घेणार आहोत ज्याच्या नियमित सेवनाने मनुष्य कायमस्वरूपी तरुण राहू शकतो आणि हे औषध रोज खाल्ले तरी कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. मित्रांनो, हे औषध आयुर्वेदातील एक अत्यंत गुणकारी आणि सहज उपलब्ध होणारे औषध असून याच्या नियमित वापराने जवळपास 30 ते 40 प्रकारचे रोग आणि विकार दूर व्हायला मदत होते. तर चला पाहूयात हे औषध कोणते आहे आणि कसे घ्यायचे आहे. आज आपण ज्या औषधाची माहिती घेणार आहोत त्याचे नाव आहे triphala. triphala औषधाचे मुख्य घटक आहेत आवळा, हिरडा आणि बेहडा. हे औषध बनवताना तिन्ही औषधांचे प्रमाण पुढील प्रमाणे घेतले जाते. एक भाग आवळा, एक भाग हिरडा आणि एक भाग बेहडा. यानुसार तिन्ही घटक घेऊन ते एकत्रपणे दळून त्याचे वस्त्रगाळ चूर्ण केले जाते. triphala चूर्ण तयार करताना आवळा, हिरडा आणि बेहडा यांच्या बिया काढून टाकल्या जातात आणि मगच त्यांचे चूर्ण बनवले जाते. triphala चूर्णाचे उपयोग वेगवेगळे आजार बरे करण्यासाठी करण्यात येतो. या तीनही फळांमध्ये गोड, आंबट, कडू, खारट असे विविध स्वाद असतात. तीन फळांचे चूर्ण असल्याने triphala चूर्ण हे एका अनोख्या स्वादाचं मिश्रण तर तयार होतच, शिवाय याचे पोषक गुणधर्म शरीराला अनेक फायदे मिळवून देतात. आयुर्वेदानुसार तुम्हाला जर वात, कफ आणि पित्त यापैकी कोणतेही दोष असतील तर triphala चूर्ण खाल्ल्याने हे दोष नीट होऊन तुमचं शरीर स्वास्थ्य उत्तम राहायला मदत होते. आता आपण पाहूयात triphala चूर्ण कोणत्या शारीरिक त्रासासाठी कसे घ्यायचे आहे. 1. वजन कमी करणे. triphala चूर्णाचा सर्वांना माहीत असणारा सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे वजन कमी करणे. triphala चूर्ण मोठ्या आतड्यांचे खूप चांगले औषध आहे. triphala घेतल्याने मोठ्या आतड्यातील घाण निघून जायला मदत होते. मोठ्या आतड्याचे कार्य सुधारल्याने वजन नियंत्रणात राहते आणि भूक लागणे कमी होते. वजन कमी करण्यासाठी पुढील उपाय करावा. रोज सकाळी उपाशीपोटी किंवा रात्री झोपताना एक ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा triphala चूर्ण आणि 1 ते 2 चमचे मध टाकून ते पाणी पिल्याने वजन खूप लवकर कमी व्हायला मदत होते. पण हा उपाय नियमितपणे करायला हवा. 2. पित्त कमी करणे. triphala चूर्णाचा पित्तविकारांवर खूप चांगला उपयोग होतो. रोज triphala चूर्णाचे सेवन केल्याने शरीरातील दूषित पित्त बाहेर पडायला मदत होते आणि पित्तविकार कमी होतो. पित्तविकार कमी करण्यासाठी रोज 1 चमचा triphala चूर्ण मधासोबत किंवा तूप साखरेतून घ्यावे, त्यामुळे पित्ताचा त्रास कमी व्हायला मदत होते.
3. डोळ्यांसाठी त्रिफळा. नेत्रविकारांमध्ये म्हणजेच डोळ्यांच्या विविध व्याधींमध्ये, उदाहरणार्थ चष्मा लागणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळ्यांची ताकद कमी होणे, जळजळ होणे, डोळे लाल होणे यावर त्रिफळा चूर्ण फायदेशीर ठरते. डोळ्यांच्या समस्यांसाठी त्रिफळा चूर्ण, ज्येष्ठमध चूर्ण आणि सप्तामृत लोह एकत्र करून ठेवावे आणि हे 1 चमचा मिश्रण रोज 1 ग्लास कोमट पाण्यातून घेतल्याने डोळ्यांच्या समस्या कमी होतात. तसेच डोळ्यांच्या स्नायूंची शक्ती वाढते, चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते. तसेच मित्रांनो, त्रिफळा चूर्णाच्या काढ्याने डोळे धुतल्यास खूप फायदा होतो. याच्यामुळेही डोळ्यांचे आरोग्य खूप चांगले सुधारते. 4. Liver tonic. मित्रांनो, त्रिफळा हे एक उत्तम लिव्हर टॉनिक आहे. नियमित त्रिफळा चूर्णाच्या सेवनाने यकृताची कार्यक्षमता वाढते आणि यकृताच्या विविध समस्यांमध्ये फायदा होतो. लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी त्रिफळा चूर्ण हे एक उत्तम औषध आहे. लिव्हर डिटॉक्स झाल्याने त्वचा, डोळे, पचन, केस यांचे आरोग्य सुधारते. 5. स्किन हेल्थ अर्थात त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी त्रिफळा चूर्णाचा वापर. मित्रांनो, त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी त्रिफळा खूप चांगले औषध आहे. शरीरात निर्माण झालेल्या विविध दोषांचा थेट परिणाम त्वचेवर होतो. त्यामुळे त्वचेचे आरोग्य बिघडून विविध त्वचा विकार होतात. त्रिफळ्याच्या नियमित सेवनाने शरीरातील दोष मुळापासून दूर होऊन त्वचेचे आरोग्य सुधारते. त्वचा नितळ मुलायम होते. शिवाय त्वचा सतेज होते. जर सुरकुत्या पडल्या असतील तर त्या नाहीशा होऊन तरुण दिसायला मदत मिळते. 6. बद्धकोष्ठ म्हणजेच इनडायजेशन. बऱ्याच व्यक्तींचे पोट नियमितपणे साफ होत नाही. ज्या लोकांचे काम आरामाचे किंवा बसून असते किंवा जेवण वेळी अवेळी तसेच जड अन्न खाण्याची सवय असते त्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो किंवा भविष्यात होऊ शकतो. मित्रांनो, बद्धकोष्ठाचा त्रास होऊ नये किंवा तो त्रास कमी करण्यासाठी त्रिफळा चूर्ण खूप चांगले औषध आहे. रोज 1 चमचा त्रिफळा चूर्ण 1 ग्लास गरम पाण्यातून घ्यावे. काही दिवसातच बद्धकोष्ठाचा त्रास कमी झालेला दिसून येतो. आणि जेवणात हिरव्या पालेभाज्या आणि फायबरयुक्त पदार्थांचा समावेश करावा, त्यामुळे बद्धकोष्ठाचा त्रास कमी होतो. शिवाय अशा लोकांनी नियमितपणे चालण्याचा आणि योगासनांचा सराव ठेवावा. 7. केसांचे आरोग्य आणि त्रिफळा. मित्रांनो, केसांच्या आरोग्यासाठी त्रिफळा खूपच फायदेशीर आहे. केसांची वाढ कमी होणे, केस गळणे, अकाली केस पांढरे होणे, केस दुभंगणे, केसांची नैसर्गिक चमक कमी होणे यासारख्या अनेक समस्यांमध्ये त्रिफळा चूर्ण खूपच फायदेशीर ठरते. केसांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी त्रिफळा पुढीलप्रमाणे घेऊ शकता. त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्यावे, त्यामुळे केसांचे आरोग्य चांगले राहायला मदत मिळते. मित्रांनो, लिंबूच्या रसात त्रिफळा चूर्ण भिजवून केसांच्या मुळाशी लावावे आणि 15 ते 20 मिनिटांनी केस धुवावेत. या उपायामुळे काही दिवसातच केस चांगले व्हायला मदत होते. 8. हाडांच्या आणि सांध्यांच्या समस्या.
त्रिफळा चूर्ण नियमितपणे सेवन केल्याने हाडे मजबूत होतात, तसेच कॅल्शियम टिकून राहायला मदत होते. त्रिफळा चूर्णाच्या सेवनाने सांधेदुखीमध्ये खूप फायदा होतो. त्रिफळा शरीरात जास्त प्रमाणात वाढलेले आणि दूषित असे विशिष्ट ॲसिड्स बाहेर टाकायचे काम करते. त्यामुळे सांधेदुखीमध्ये त्रिफळा खूपच उपयोगी आहे. 9. युरिन इन्फेक्शन म्हणजेच लघवीच्या समस्या. शरीरात वाढलेल्या उष्णतेमुळे लघवीच्या विविध समस्या निर्माण होतात, जसे की लघवी करताना जळजळ होणे, थांबून थांबून लघवी होणे, युरिन इन्फेक्शन होणे अशा विविध समस्यांमध्ये त्रिफळा मदत करते. त्रिफळा चूर्णाच्या नियमित सेवनाने शरीरातील उष्णता कमी होते. शरीरातील टॉक्झिन्स म्हणजेच विषारी पदार्थ बाहेर पडायला मदत होऊन लघवीचा त्रास कमी होतो. 10. इम्युनिटी बूस्टर म्हणजेच रोगप्रतिकारशक्तीमध्ये वाढ. त्रिफळा शरीरातील रोगप्रतिकारशक्तीमध्ये वाढ करायला मदत करते. त्यामुळे ऋतुमानानुसार होणारी सर्दी, डोकेदुखी, पित्त, अपचन इत्यादी आजार होत नाहीत. त्यामुळे त्रिफळा चूर्णाचे नियमित सेवन केल्याने खूपच फायदा होतो. 11. पचनक्रिया सुधारणे. त्रिफळा पचनक्रिया सुधारायला मदत करते. वेळी अवेळी जेवणे तसेच सारखे चमचमीत खाण्यामुळे पचनसंस्था बिघडते. अशावेळी त्रिफळा हे अमृतासारखे काम करते. पित्त कमी करणे, लिव्हरचे कार्य सुधारणे, गॅसेस कमी करणे, पोट साफ व्हायला मदत करणे यासाठी त्रिफळा खूपच मदत करते. मात्र यासोबतच जेवणाचे वेळा पाळणे आणि घरचे जेवण करणे खूपच महत्त्वाचे आहे. 12. शरीर डिटॉक्स करण्यासाठी उपयोगी. मित्रांनो, शरीरातील दूषित आणि विषारी पदार्थ शरीराबाहेर टाकणे म्हणजेच शरीर डिटॉक्स करणे होय. त्रिफळा प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचून तिथे जमा झालेले विषारी पदार्थ बाहेर टाकायला मदत करते आणि त्यामुळे शरीरातील विविध अवयवांचे कार्य सुधारते. शरीरात रक्तपुरवठा व्यवस्थित झाल्यामुळे शरीराला नवीन ऊर्जा मिळते आणि ताजेतवाने वाटते. 13. प्रमेह बरा करण्यासाठी लाभदायक. त्रिफळा चूर्णाचे सेवन केल्याने प्रमेह रोग पूर्णपणे बरे होतात. शरीरातील वाढलेली उष्णता कमी करण्याचे काम त्रिफळा चूर्ण करते. एवढंच नाही तर नियमित त्रिफळा चूर्णाचे सेवन केल्याने मधुमेहसुद्धा नियंत्रित करता येतो. तर मंडळी, आपण आता त्रिफळा चूर्णाचे फायदे पाहिलेत. आता आपण पाहूयात त्रिफळा चूर्णाचे सेवन कोणी करू नये. 1. गर्भवती स्त्रियांनी त्रिफळा चूर्ण घेऊ नये. 2. 5 ते 6 वर्षाखालील मुलांना त्रिफळा चूर्ण देऊ नये. 3. ज्या लोकांना निद्रानाशाची समस्या असते त्यांनी त्रिफळा चूर्णाचे सेवन करू नये. तर मंडळी, अशा प्रकारे आपण बघितलं की त्रिफळा हे किती उत्तम आणि परिपूर्ण औषध आहे. तुम्ही सुद्धा नियमितपणे त्रिफळा चूर्णाचे सेवन करा आणि त्याचे चांगले फायदे मिळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.